मी ज्या वेळेस आकाला भेटायला गेलो त्या वेळेस तिथ एक त्या माणसाचे चमड काढून आणलं होत एक हाड काढून आणलं होत आणि त्याच ब्लड सुद्धा यांच्या ऑफिसच्या टेबलवर होत मीना नावाचा एक डिवायस पी ज्याची नियुक्ती आकानी केलेली त्याच्याकडेच तपास ठेवलो तो काय तपास करणार हे लोकांचे मोबाईल जर चेक केले तर हे किती किती वेळ पोलीस दलाच काम करण्यापेक्षा ह्या आका कंपनीच काम करतात हे उघड होईल शंभर टक्के आहे फक्त बारा होतो गरीब माणूस महादेव मुंडे आता आता पुढे येत आहे ना आणि त्याच्यामध्ये गोट्या गीते अजून एक राजू फड ह्या कराडचा धाकटा मुलगा या सगळ्यांची नावं जी आहे ती नाव बाळा बांगर कधी एकेकाळी रोज ह्या आकाबरोबर असणारा माणूस आहे त्यांनी मीडियाच्या समोर स्टेटमेंट केलं हा बाळा बांगर मला वाटतं त्यांच्या प्रेस मध्ये आणि काय सांगितलंय कि मी ज्या वेळेस आकाला भेटायला गेलो त्यावेळेस तिथ एक त्या, त्या माणसाचे चमड काढून आणलं होत एक हाड काढून आणलं होतं आणि त्याच ब्लड सुद्धा यांच्या ऑफिसच्या टेबलवर होत आणि ते दाख हे मी नाही बोललो बाळा बांगर बोललेले आणि त्याच्यानंतर त्यांनी तक्रार दिलेली त्या ज्ञानेश्वरी काय चूक आहे मला सांगा शेवटी औषध प्यायची पाळी एस पी कार्यालयाच्या समोर आली मग आतापर्यंत हे गोट्या घेते त्यातलाच एक आरोपी मागच्या वाल्मिकरारच्या तारखेला म्हणजे आताच्या तारखेला तो जिल्हा न्यायालयात येतो मोकामातला आरोपी असे तर आमचे बीडचे पोलीस कारवाई करतायत त्या आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या हे बघा ज्ञानेश्वरी ताई मुंडे या माऊलीनं प्रत्येक वेळी जाऊन त्या ठिकाणी माझ्या मिस्टरचा काय झालं एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून हे ती जे आहे माऊली एकटीच लढते आणि त्या माऊलीचा भाऊ एक सतीश फडम दोघच लढताय पोलिसांचं एसपी तिथं आल्याच्या नंतर एसपीच काम होत ना की फक्त तपास बदलणं एवढं काम नाही व्हायला पाहिजे त्यांचे आरोपी अटक केले पाहिजे बाळा बांधरनी स्टेटमेंट केलेले सुद्धा पंधरा वीस दिवस होऊन गेले एवढ्या दिवसामध्ये उचल आता काल ज्या वेळेस मीना नावाचा एक डीवायसपी ज्याची नियुक्ती आखानी केलेली त्याच्याकडे तपास ठेवा तो काय तपास करणार काल त्या ज्ञानेश्वरी ता ताईंनी विष पिल्याच्या नंतर पलीकडे म्हणजे नंतर आता एल सी बी कडे तपास दिला आणि आता सांगतायत गोठ्या गीतेला पकडायला आम्ही पुण्याला टीम पाठवले आतापर्यंत ज्या दिवशी बाळा बांधल्या स्टेटमेंट केलं त्या दिवसापासून हे लोक फरार झाले मग कोण कोण फरार झाले त्याची नाव दिलेली ते ना दे ले ले। दे आरोपी पोलिसांनी का उचलले नाही अजूनही पोलीस दलामध्ये म्हणजे जे एल आहे एल सी बी मध्ये सुद्धा यांची नावं घेतलेली आहेत पूर्वी डबल डबल मला नावं घ्यायची गरज नाही मग त्या एसपीने हे जे पोलीस दलातले अधिकारी डायरेक्ट सगळ्यांशी कॉम्प्रोमाइज कसं होईल आणि याच्यामध्ये ही जी हुंड टोळी आहे त्यांच्या साईड पोस्टला टाकायला नको एस पी त्यांना एलसीबी ला घ्यायचं त्यांना फक्त परळीतून काढायचं मग तर सगळीकडे लक्ष ठेवायला हे लोकांचे मोबाईल जर चेक केले तर हे किती किती वेळ पोलीस दलाचं काम करण्यापेक्षा ह्या आका कंपनीचं काम करतात हे उघड होईल ची भूमिका एसपीची भूमिका संशयास्पद नाही परंतु एसपी ना खालून yes जे अधिकारी लोक सांगतील तेच खरं असं मानण्याचा त्यांचा जो आहे तो स्वभाव चुकीचा आहे जरी कोणी काही सांगितलं तरी सुद्धा स्वतःच्या मताप्रमाणे काही त्यांनी घ्यायला पाहिजे होते बाळा तुम्हाला स्टेटमेंट माझ्या डोळ्याने मी बघितलंय महादेव मर्डरच्या दुसऱ्या दिवशी कोण कोण आकाच्या जवळ होते कोणी कोणी ते ब्लड आणि ते ते आणून दाखवलं याचे नावासह तक्रार केल्याच्या नंतर त्या लोकांना उचलण्याचं काम कोणाचं होतं नाही संशयाची नाही परंतु खालचे लोक त्यांना प्रॉम्प्टिंग शुभेच्छा करता। करतात आणि ते त्याचा ऐकतात हा त्यांच्या स्वभावातला दोष आहे